उपाययोजना केल्या पाहिजे, त्या सरकारकडनं कुठे होताना दिसत नाही.
राज्यभरात आणि संपूर्ण देशभरामध्ये आज महाशिवरात्रीचा उत्साह दिसतोय. पाहुयात याच संदर्भातल्या बातम्या. संपूर्ण देशभरामध्ये आज महाशिवरात्रीचा उत्साह बघायला मिळतोय. Nashik मध्ये सुद्धा महाशिवरात्रीच्या निमित्त Trimbakeshwar मंदिरात खास सजावट करण्यात आलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या Trimbakeshwar मंदिरात खास लेझर लाईट्स लावण्यात आलेले आहेत. या नयनरम्य अशा लेझर लाईट्समुळे मंदिर परिसर उजळून निघालेला आहे. दरम्यान यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भाविकांना मंदिरात येण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीत महाशिवरात्रीचा सोहळा पार पडतोय. लेझर शोमुळे Trimbakeshwar मंदिर उजळून निघालेलं आहे. मात्र कोरोना काळात भक्तांना मंदिरात प्रवेश नसणार आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुण्यातील भीमाशंकर इथली यात्रा रद्द करण्यात आलेली आहे. मात्र यात्रा जरी रद्द असली तरी मंदिरातील सर्व धार्मिक कार्यक्रम विधिवत पार पडले. रात्री ठीक 12 वाजता पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी सपत्नीक पूजा आणि महाभिषेक केला. दरम्यान दरवर्षी शासकीय पूजेनंतर खऱ्या अर्थानं महाशिवरात्रीची यात्रा सुरू होत असते. मात्र यावर्षी शासकीय पूजेनंतर मंदिर बंद करण्यात आलं. महाशिवरात्रीच्या पवित्र मानल्या जाणाऱ्या पहाटेच्या दर्शनाला मध्यरात्री 12 वाजल्यापासून रांगा लागत असतात. मात्र यावर्षी दर्शन रांगेत शुकशुकाट होता. त्यामुळे भक्तांविनाच यंदा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात येतोय. भक्तांविना मंदिरं सुनी असल्याचंच दृश्य राज्यामध्ये बघायला मिळतंय, देशामध्ये बघायला मिळतंय आणि राज्यातल्या मंदिरांमध्ये देखील हेच चित्र आहे सध्याचं. भीमाशंकरची यात्रा यंदा रद्द करण्यात आलेली आहे. याच संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. रायचंद शिंदे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. रायचंद, देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह आहे, राज्यात देखील हा उत्साह दिसतोय, पण मंदिरं भाविकांविना सुनी वाटतायत. त्यात भीमाशंकरची यात्रा रद्द करण्यात आलेली आहे, कोरोनाची पार्श्वभूमी आहे, काय सांगताय?
नक्कीच आपण पाहतोय कोरोनाची पार्श्वभूमी आहे आणि पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 12 ज्योतिर्लिंगातलं सगळ्यात महत्त्वाचं जे स्थान आहे, ज्याला आपण तीर्थाटन म्हणू शकतो, एकीकडं धार्मिकता आहे आणि दुसरीकडं पर्यटन क्षेत्र अशी ही ओळख असलेलं 12 ज्योतिर्लिंगातलं एक महत्त्वाचं स्थान आहे. पण मागच्या 2 दिवसापासून जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी यात्राबंदीचे आदेश घातले आणि रात्री 12च्या दरम्यान ही देवाची जी महापूजा असते ती त्यांच्याच हस्ते पार पडली. भीमाशंकरला जाणारे जे 2 रस्ते आहेत त्यातला प्रमुख म्हणजे मंचर भीमाशंकर आणि राजगुरुनगर भीमाशंकर, या दोन्ही रस्त्यावरती दोन्ही ठिकाणच्या पोलिसांनी साधारण 150च्या वरती पोलीस तैनात करण्यात आलेले. या ठिकाणी जाणारे सगळे रस्ते बंद करण्यात आलेले आहे. आपल्याला माहिती आहे राज्यभरामध्ये कोरोनाची पार्श्वभूमी वाढते, अशातच पुणे जिल्हा सुद्धा कमी नाही, पुणे जिल्ह्यात सुद्धा रुग्णांची संख्या वाढते आणि यामुळे ही सगळी खबरदारी घेण्यात आलेली आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाशिवरात्रीला पहिल्यांदाच मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. शासकीय पूजा आणि विधिवत सगळे कार्यक्रम झालेले आहेत, पण पहिल्यांदाच ही सगळी मंदिरं बंद आहेत. फक्त भीमाशंकरच नाही तर जिल्ह्यातली इतर मंदिरं सुद्धा पूर्णतः बंद आहेत. या ठिकाणी भाविक येत आहेत आणि बाहेरूनच दर्शन घेऊन जात आहेत. भीमाशंकरमधले जी काही छोटी मोठी दुकानं असतील किंवा इतर व्यावसायिक आहेत यांवरती खूप मोठा परिणाम या सगळ्या गोष्टींचा झालेला आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर अशा पद्धतीने प्रथमच भीमाशंकरमधली ही यात्रा रद्द करण्यात आल्यामुळे भाविक एवढं प्रशासनाने विनंती करून सुद्धा या महामार्गाने येताना दिसत आहेत, भीमाशंकरकडे जाताना दिसत आहेत, पण पोलीस मध्येच त्यांना अडून पुन्हा माघारी पाठवतानाचं चित्र सुद्धा या परिसरामध्ये दिसतंय.
बिलकुल रायचंद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. एकीकडे आपण बघतो तर राज्यात ठिकठिकाणी जी मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये भाविक दरवर्षी गर्दी करत असतात, पण यंदाच्या वर्षी कोरोनामुळे नियम घालून दिले गेलेले आहेत. भाविकांना दर्शन थेट मंदिरात जाऊन घेता येणार नाहीये. आपण भीमाशंकरचा आढावा घेतला, मात्र Trimbakeshwar जे महत्त्वाचं असं स्थान आहे, तीर्थक्षेत्र आहे, देशभरात जसा महाशिवरात्रीचा उत्साह दिसतोच, राज्यात खास करून Trimbakeshwar मध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठा उत्साह असतो. दरवर्षी भाविक मोठ्या संख्येनं Trimbakeshwar च्या या मंदिरामध्ये दर्शनासाठी म्हणून येत असतात आणि यंदाच्या वर्षी कोरोनामुळे मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीतच सोहळा पार पडलेला आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या या Trimbakeshwar मंदिरात खास लेझर लाईट्स लावण्यात आलेले आहेत. मंदिर परिसर उजळून निघालाय, मात्र कोरोनाचं सावट अजूनही असल्या कारणामुळे भाविकांना मंदिरात येण्यास मनाई करण्यात आलेली आहे. कोरोना काळात भक्तांना मंदिरात प्रवेश बंदी असणार आहे. गर्दी टाळली जावी या अनुषंगानं स्थानिक प्रशासनांनी हे निर्णय घेतले गेलेले आहेत. Trimbakeshwar संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी प्रशांत बाग आहेत सध्या. प्रशांत, कोरोनाचं सावट आहे आणि त्यामुळं महाशिवरात्रीचा जो उत्साह राज्यभरात देशभरात दिसतोय, भाविकांना मात्र मंदिरात जाऊन थेट प्रवेश मिळत नाहीये, त्यामुळे दर्शन घेता येत नाहीये.
गेल्या वर्षीची परिस्थिती आणि यंदाच्या वर्षीची परिस्थिती यात खूप मोठा फरक दिसतोय. प्रशांत, काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं आहे अजिंक्य तुझं की प्रचंड मोठी तफावत दिसून येते, कारण गेल्या वर्षी आपण आता ज्या गर्भगृहात आहोत आता याच ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी भाविकांची होती आणि याच ठिकाणी असलेल्या या गाभाऱ्याकडे जाऊन महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून भाविकांची प्रचंड मोठी रांग सुद्धा या ठिकाणी होती. पण यंदा कोरोना पार्श्वभूमीवर सगळ्यांनाच प्रतिबंध करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आद्य ज्योतिर्लिंग म्हणून Trimbakeshwar च्या या महादेव मंदिराची खरं तर ओळख 10व्या शतकातला शिलाहार राजा झंज याने आपल्या देशातील आपल्या ज्या प्रमुख 10 नद्यांचं उगमस्थान आहे त्या ठिकाणी शिवालयाची स्थापना केली होती. तेव्हाचं हे मंदिर 10व्या शतकातलं पुरातन मंदिर. 1755 साली नानासाहेब पेशवे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हां,
1786 पर्यंत हा जीर्णोद्धार सुरू होता. यंदाचा 235वा वर्ष आणि याच भगवान प्रभुदेवाच्या म्हणजे शंकराच्या दर्शनासाठी ब्रह्मा विष्णू महेश या तिघं एकाच ठिकाणी एक असलेलं हे मंदिर, ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर, सह्याद्रीच्या पूर्व कड्या कपारीच्या पायथ्याशी असलेले मंदिर स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना मानला जातो. आणि यंदा मात्र महाशिवरात्रीला याच ठिकाणी भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेण्याची जी भाविकांची इच्छा होती ती मात्र पूर्ण होऊ शकली नाहीये. न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आपण ती सगळी जागा, ती सगळी स्थळ ही आपण दाखवत आहोत की या निमित्तानं तरी का होईना की भाविकांना आपल्या घरी बसल्या बसल्या या आद्य ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं. Trimbakeshwar म्हणजे एक पुरातन नगरी आणि याच ठिकाणी कुंभमेळा सुद्धा होत असतो. शैव 10 आखाडे, आपल्या देशातले प्रमुख 14 आखाडे आहेत, त्यातले प्रमुख 10 आखाडे सुद्धा याच भूमीत असतात. या Trimbakeshwar भूमीचं आद्य ज्योतिर्लिंग Trimbakeshwar मंदिर यंदा गर्दीविना फक्त सुरक्षा रक्षक आणखी मंदिराचे जे पुजारी आहे यांच्या माध्यमातून सगळ्या पूजा व्यवस्थित होत आहे. अजिंक्य.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद. सविस्तर माहिती आपण दिलीत आणि थेट गाभाऱ्याचं जे दर्शन आहे ते न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवलं त्याबद्दल. जरी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे थेट दर्शन घेता येत नसलं तरी न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त मंदिरातली ही दर्शनाची जी एकंदरीतच दृश्य आहेत ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतोय. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की महाशिवरात्रीच्या निमित्तानं राज्यभरात देशभरात मोठा उत्साह आहे. हिंगोलीतल्या औंढा नागनाथ इथं महाशिवरात्रीमुळे खास शासकीय पूजा पार पडली. देवस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष तथा तहसीलदार आणि कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते पूजा पार पडली. आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ इथं दरवर्षी महाशिवरात्री महोत्सवानिमित्त मोठी यात्रा भरत असते. परंतु जिल्ह्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्यानं जिल्हाधिकारी रुचेश जयवंशी यांनी यात्रा रद्द करण्याचे आदेश काढलेले होते.
हे 12 ज्योतिर्लिंगामध्ये औंढा नागनाथ हे 8व्या स्थानावर येणारं ज्योतिर्लिंग आहे. हेमाडपंथी असं मंदिर जवळपास 5500 वर्षापूर्वीचं आहे. द्वापार युगामध्ये पांडवांना जेव्हा वनवास काळ झाला होता, या वनवास काळामध्ये ह्या ज्योतिर्लिंगाची निर्मिती झालेली आहे आणि हे हेमाडपंथी असं पूर्ण मंदिर आहे. आज महाशिवरात्र आणि ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी शंकर आणि पार्वती यांचा विवाह या दिवशी झालेला आहे. म्हणून वार्षिक उत्सवामध्ये या दिवसाला फार मोठं महत्त्व आहे. नागपंचमी आणि महाशिवरात्री ह्या दोन दिवशी या ठिकाणी लाखो भाविकांच्या यात्रा भरतात.
यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक ठिकाणी महाशिवरात्रीचा उत्सव साध्या पद्धतीनं साजरा होतोय. मुंबईच्या बाबुलनाथ मंदिरातही यंदा कोरोना काळात निर्बंध पाळण्यात आलेले आहेत. त्यामुळे मंदिर दर्शनासाठी बंद असणार आहे. त्यामुळे शिवभक्तांनी मंदिराबाहेरच उभं राहून महादेवाचं दर्शन घेत यंदाचा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला. कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता यंदा अंबरनाथचं 960 वर्ष प्राचीन शिवमंदिर महाशिवरात्रीच्या निमित्त भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी मंदिरावर आकर्षक अशी रंगीबेरंगी विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर मंदिर बंद असल्याच्या सूचनांचे फलक लावण्यात आलेले आहेत. मंदिर परिसरातून या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांनी.
आज महाशिवरात्री आहे, मात्र इतिहासात पहिल्यांदाच महाशिवरात्रीला अंबरनाथचं जे 960 वर्ष अतिप्राचीन शिवमंदिर आहे ते भाविकांसाठी दर्शनासाठी बंद आहे. मात्र महाशिवरात्री असली तरी मंदिर परिसरामध्ये आपण पाहू शकतो की आकर्षक अशी रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कोविडचा प्रादुर्भाव आहे, मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या वाढते आहे, त्यामुळे अंबरनाथ पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, त्याचबरोबर मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांनी यंदा भाविकांसाठी महाशिवरात्रीनिमित्त हे मंदिर दर्शनासाठी बंद ठेवलेलं आहे. सध्या पोलीस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात आहेत, कोणालाही आतमध्ये येऊन देत नाहीयेत. उद्याची जी सकाळ असेल त्या ठिकाणी देखील त्यावेळेस देखील भक्तांना या ठिकाणी दर्शनासाठी प्रवेश दिला जाणार नाहीये. ऑनलाईन पद्धतीने भक्तांना या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त शिवलिंगाचं दर्शन करता येणार आहे किंवा शिवमंदिर परिसराचं दर्शन करता येणार आहे. त्यामुळे कोणत्याही भाविकांना कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता घराच्या बाहेर पडायचं नाहीये, ऑनलाईन पद्धतीनेच यावेळेस महाशिवरात्रीला दर्शन घ्यायचं आहे. गणेश गायकवाड, News18 Lokmat, Ambernath.
साताऱ्यातील क्षेत्र माहुली येथे रामेश्वर मंदिरावर महाशिवरात्रीच्या निमित्त आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात भाविकांना प्रवेश करायला बंदी घालण्यात आलेली आहे. 1703 मध्ये बांधलेलं हे मंदिर अजूनही सुस्थितीत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भाविकांना प्रवेश करण्यास बंदी आहे, मात्र तरी देखील क्षेत्र माहुलीमधल्या या मंदिरावर आपण बघितलं तर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. परळीमध्ये महाशिवरात्रीच्या निमित्त महोत्सव यंदा साध्या पद्धतीनं साजरा करण्यात येतोय. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या परळीमध्ये नित्यपूजा करून मंदिर दर्शनासाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. दरवर्षी या ठिकाणी भक्तांच्या रांगा लागत असतात, पण कोरोना संकटामुळे भाविकांना प्रभू वैद्यनाथाचं दर्शन महाशिवरात्रीच्या पर्वकाळात मिळणार नाहीये. यामुळे शिवभक्तांमधनं नाराजी व्यक्त होतीये. दरम्यान पर्वकाळ असल्यानं मंदिराला मनमोहक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेऊया, तिथली दृश्य आपण बघून घेऊया. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी सुरेश जाधव आहेत सध्या. सुरेश, कोरोना काळ असल्या कारणामुळे भाविकांना थेट दर्शन जरी घेता येणार नसलं तरी दर्शनासाठीची काही वेगळी सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे का? कारण आपण बघत असतो की दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत असतात. यंदाच्या वर्षी नेमकी काय दृश्य दिसतात?
अजिंक्य 12 ज्योतिर्लिंगापैकी परळी वैद्यनाथ एक मंदिर आहे आणि या मंदिराचा मोठा इतिहास आहे. या ठिकाणी देशभरातून भाविक भक्त हे दर्शनासाठी येत असतात. ज्योतिर्लिंगाची यात्रा पूर्ण करायची असेल तर परळी वैद्यनाथाचं दर्शन करावंच लागतं, असा इतिहास आहे आणि अशा पद्धतीची परंपरा आहे. मात्र यावर्षी कधी नाही ती महाशिवरात्रीच्या पर्वावरती हे मंदिर बंद झालेले आहे. इतिहासात आतापर्यंत कधीही हे मंदिर बंद नव्हतं. विशेष श्रावण महोत्सव असतो, ते श्रावण महोत्सवात यावर्षी कोरोनाचा कालावधी असल्यामुळे तेही बंद होतं. 3.5-4 महिन्यानंतर मंदिर उघडल्यानंतर आता 2च महिने झाले होते की मंदिर उघडून, मात्र पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या निमित्तानं हा जो पर्वकाळ असतो या पर्वकाळासाठी नागरिक वाट पाहत असतात आणि मोठ्या प्रमाणात लोक दर्शनासाठी रांगा लावत असतात. प्रत्येक वर्षी जर पाहिलं तर या ठिकाणी आजचा दिवस हा रात्री 12 वाजल्यापासून दर्शनासाठी लोक मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र यावर्षी रात्री 12 वाजताची पूजा आणि सकाळी नित्याची पूजा केल्यानंतर आता मंदिर बंद करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे परळी वैद्यनाथ मंदिराच्या वतीनं आता ऑनलाईन दर्शनासाठी सुद्धा तशा पद्धतीचा प्रयत्न केला गेला होता, मात्र तो काही त्यांना पूर्णतः हे करता आला नाही. त्यामुळे सध्या तरी परळी वैद्यनाथाचं दर्शन हे लोकांना करता येणार नाहीये. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यामधले जे आणखी मोठे शिवालय आहेत यामध्ये श्री क्षेत्र चाकरवाडी असेल, उत्तरेश्वर पिंपरी असेल, कंकालेश्वराचं मंदिर असेल. बीडचे जिल्हाधिकारी रवींद्र जगताप यांनी महाशिवरात्री महोत्सव त्याचबरोबर छोटे छोटे उत्सव हे सुद्धा बंद केलेले आहेत. कोरोनाचा तसा जर आकडा पाहिला तर बीड जिल्ह्यामध्ये वाढतो आहे आणि हा वाढता आकडा कमी करण्याच्या अनुषंगाने प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आज जिल्ह्यातले जे शिवालय आहेत कुठेतरी ते भक्ताविना सुने पाहायला मिळत आहेत आणि भक्तांना सुद्धा आज महाशिवरात्रीच्या पर्वावरती शिवलिंगाचं आणि जे ज्या ठिकाणचे शिवमंदिर आहेत त्या ठिकाणचं दर्शन करता येणार नाहीये. त्यामुळे एकीकडे महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करत असताना कुठेतरी भाविकांमध्ये या बाबतीमधली नाराजीच आहे. अजिंक्य.
बिलकुल बिलकुल सुरेश, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. भाविकांमध्ये नाराजी असणं स्वाभाविक आहे, कारण दरवर्षी ज्या भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी ते रांगा लावत असतात, यंदाच्या वर्षी कोरोनाचं सावट असल्या कारणामुळे त्यांना मंदिरात जाऊन थेट भोलेनाथाचं दर्शन घेता येत नाहीये, त्यामुळं त्यांच्या मनात रुखरुख आहे. मात्र उत्साहात कुठेही कमतरता दिसत नाहीये, कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे कोरोनाचं हे संकट असल्या कारणामुळं जबाबदारी आपली वाढलेली आहे, त्यामुळं जे निर्बंध घातले गेलेले आहेत ते पाळणं देखील तितकंच गरजेचं आहे. राज्यातल्या विविध मंदिरांचा आपण आढावा घेतला. महाशिवरात्रीच्या निमित्तानं नेमकं तिथं काय दृश्य हे आपण बघितलं. मात्र आपण जर देशातल्या विविध भागांमधला आढावा घ्यायचं म्हटलं तर उत्तर भारतात खास करून महाशिवरात्रीचा विशेष उत्साह बघायला मिळत असतो. विविध शहरांमधल्या गंगातीरी पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी दिसतेय. आपण सध्याची ही जी दृश्य आपल्या स्क्रीनवर पाहतो आहोत ही दृश्य वाराणसीमधली आहेत. प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. कोरोना काळातही लोक मोठी गर्दी करताना दिसत आहेत. कोणत्याही प्रकारचे नियम पाळले जात नसल्याचं या सगळ्या दृश्यांमधनं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर कोरोना काळात निर्बंध कठोर करण्यात आलेले आहेत, मात्र तरी देखील महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणातली गर्दी आपण वाराणसीमध्ये बघितली. ही दृश्य सध्याची आपण स्क्रीनवर बघतोय ती हरिद्वारमधली आहेत आणि हरिद्वारमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दिसतीये. उत्तर प्रदेशमध्ये फारशी खबरदारी घेतली गेली नसल्याचं या दृश्यांमधनं बघायला मिळत आहे. मंदिरांच्या प्रवेशद्वारांवरही पालिका कर्मचारी दिसत नाहीयेत. हरिद्वार नंतरची ही प्रयागराजमधली दृश्य आपण सध्या बघत आहोत. उत्तर भारतात खरं तर महाशिवरात्रीचा मोठा उत्साह असतो, पण कोरोनाचं संकट अजूनही कायम असल्यानं स्थानिक प्रशासनांनी निर्बंध कठोर केलेले होते, मात्र त्याचा कोणताही परिणाम या गर्दीवर झाल्याचं दिसत नाहीये.
गंगातीरी भाविकांची गर्दी आपण सध्या या दृश्यांमधून बघतो आहोत. कोरोना काळातही मोठी गर्दी इथं बघायला मिळते. वाराणसी, हरिद्वार, प्रयागराज इथली दृश्य आपण पाहिली. आपण उत्तर भारतातली ही दृश्य पाहिली, मात्र पुन्हा एकदा राज्यातल्या घृष्णेश्वर मंदिरातली दृश्य आपण बघूया. सोबतच जो उत्साह उत्तर भारतात दिसतोय तोच उत्साह राज्यात देखील आहे, पण राज्यात कोरोनाचे नियम पाळले जात आहेत, गर्दी दिसत नाहीये आणि हेच एक खास या महाशिवरात्रीचं विशेष असं म्हणावं लागेल. आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम सध्या आपल्या सोबत आहेत. घृष्णेश्वर मंदिराच्या बाहेर ते तिथं उभे आहेत. सिद्धार्थ, आपण बघतो आहोत राज्यातल्या विविध मंदिरांमध्ये भाविकांना थेट दर्शन दिलं जात नाहीये, कारण कोरोनाचं सावट अद्याप कायम आहे आणि राज्यातल्या विविध ठिकाणी कोरोना रुग्णांची संख्या देखील वाढतीये, पण उत्साहात कोणत्याही प्रकारची कमतरता दिसत नाहीये. अनेक ठिकाणी मंदिरांवर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, वेगवेगळी सजावट करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षीची दृश्य भाविकांच्या गर्दीची आणि यंदाची दृश्य भाविकांविना ही मंदिरं सुनी असल्याची. सिद्धार्थ, काय सांगता येईल?
निश्चितच भाविकांमध्ये उत्साह आहे आणि तेवढाच जल्लोष सुद्धा आहे, मात्र फक्त तो मंदिरात दिसत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढतात, त्यातल्या त्यात औरंगाबादमध्ये तर विस्फोट होतो की काय रुग्णांचा, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी औरंगाबाद येथील घृष्णेश्वर मंदिर हे बंद ठेवण्यात आदेश दिलेले आहेत. आपण बघू शकतो की मंदिर पूर्णपणे बंद आहे. या ठिकाणी पोलीस मोठ्या प्रमाणात आहेत. भाविक या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांची भक्ती आहे आपल्या देवाबद्दलची, मात्र त्यांना या ठिकाणी येऊ दिलं जात नाही. तरी सकाळी काही भाविक जे आहेत आपण बघतो की या ठिकाणी पायरीवर त्यांनी पूजा वगैरे करून या ठिकाणी आपली जो काही आजचा ही भावना आहे ती व्यक्त केलेली आहे. मात्र आता पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो की काही महिला जे आहेत आपण परगावातून आले असतील त्यांना या ठिकाणी दर्शन घ्यायचं होतं. मात्र निश्चितच भाविकांनी सुद्धा पोलिसांच्या असेल किंवा जिल्हा प्रशासनाच्या याला जे आहे प्रतिसाद दिलेला आहे. आपण भाविकांच्या भावना समजून घेऊया एकंदरीतच. ताई ताई एक मिनिट थांबा फक्त, काय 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 हे नाही, तुम्ही आले होते दर्शनाला पण आज मंदिर बंद आहे, तर आपण पण नियम पाळायला पाहिजे ना.
हो, इथलेच आम्ही.
कुठून आलात तुम्ही? अच्छा, इथलेच आहे तुम्ही ताई?
गावातलेच आम्ही, पुजाऱ्याच्या कडचे.
अच्छा अच्छा, पण आता तुम्ही समजू शकता की खूप मोठ्या प्रमाणात कोरोना होतोय, तर काय सांगाल तुम्ही लोकांना?
नाही, लांबूनच दर्शन घ्यायचं देवाचं.
अच्छा, म्हणजे घरी सुद्धा आपण करू शकतो.
करू शकतो, करू शकतो.
अच्छा, बघतोय की आपण एक आई सुद्धा या ठिकाणी आली. आई, आज दर्शन घेता येत नाही देवाचं?
हो, दर्शन घ्या त्या देवाचं.
हा, काय प्रत्यक्ष नाही?
आज महाशिवरात्री आज.
हा, प्रत्यक्ष दर्शन नाही तर कळसाचं दर्शन घेतलं का?
हा, बरोबर आहे, दर्शन घ्या त्यांना.
अच्छा, पण आता दर्शन नाही भेटत आहे ना, दर्शन बंद आहे.
आता काय दर्शन भेटत.
<laughs> बघतोय आपण थोडासा एक हिरमुसलेपणा आहे, मात्र समजदार आहेत इथले स्थानिक आहेत, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की या ठिकाणी दर्शन त्यांना मिळू शकत नाही. कर्मचारी बघतोय आपण रात्रपासून या ठिकाणी. दादा, काय सूचना केल्या जातात, लोक इथं पालन करतायत त्याचं?
लोकांना सांगले जातं की बाबा करोना आहे, करोनामुळं कलेक्टर साहेबांनी मंदिर बंद ठेवण्यात आले आणि पोलीस त्यांना सांगताय बाबा मास्क बांधा. लोक काही तसे येत आहे, पण पोलिसाचं कर्तव्य का त्यांना सहकार्य करणं, त्यांना समजून सांगणं.
हां हां
समजून सांगितल्यानंतर ते परत जात आहे.
हां,
तर
पण लोक इथं पालन करतायत जवळपास.
लोक नियमाचे पालन करताय.
बघितलं आपण की निश्चितच या ठिकाणी पालन होतंय, पण काही लोक जे आहेत पायरीवर आपलं डोकं टेकून जाण्याचा प्रयत्न करतात. पोलीस त्यांनाही जे या ठिकाणाहून काढण्याचा प्रयत्न करतात. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. या ठिकाणी बघतोय आपण की कुलूपही लावण्यात आलेलं आहे, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. एकंदरीतच काय तर निश्चित लोकांची भावना आहे, महाशिवरात्री आहे, मात्र नियमाचं पालन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं काही लोक या पायरीवर डोकं टेकून जात आहेत, तर काही लोक घरीच आहेत. मात्र जर कोरोना नसता, लॉकडाऊन नसता, तर या ठिकाणी मला वावरायला जागा भेटली नसती, मला पाऊल ठेवायला जागा सुद्धा भेटली नसती. मात्र नियमांचं आणि याचं पालन करताय लोक, निश्चितच लोकांच्या भल्यासाठी आहे, कारण आपण जिवंत असलो तर आपली भक्ती पुढे आपल्याला करता येईल, आपल्या देवाला नंतर भेटता येईल, आपला जीव महत्वाचा आहे.
हां हां बिलकुल बिलकुल सिद्धार्थ, धन्यवाद. तिथली सगळी परिस्थिती आपण दाखवलीत आणि.